तो निर्णय मागं घेतल्यानं जरांगेंच्या चक्रव्यूहात भाजप शिंदे फसले. ज्याला पाडायचंय त्याला पाडाच, जरांगेंच्या या वाक्यानं शिंदे फडणवीसांची धडकी भरली. आधी 1000 उमेदवार रिंगणात, नंतर एक अपक्ष उमेदवार आणि आता एकही उमेदवार जरांगेंचा मैदानात नाही. निर्णय मागे का घेतला हे कोडं उलगडलं. जरांगेंनी शिंदे फडणवीसांवर टार्गेट लॉक करून दिलं. नेमकं घडलंय का? लोकसभेत मराठा समाज अपक्ष उमेदवार देणार अशी घोषणा करताच तिकडे संभाजीनगरला मराठा समाजाच्या बैठकीत राडा झाला. हा राडा पाहता अपक्ष उमेदवार देण्याचा निर्णय हा मराठा समाजाला परवडणारा नसल्याचा सूर उमटू लागला. दुसरीकडे या निर्णयामुळे मराठा समाज डायव्हर्ट होण्याचीही भीती व्यक्त केली जात होती. त्यामुळेच की काय, वेळीच आपली चूक दुरुस्त करून जरांगे पाटलांनी आपला निर्णय मागे घेत मराठा समाजाकडून अपक्ष उमेदवार देण्यात येणार नसल्याचं जाहीर केलं. हा निर्णय घेऊन मनोज जरांगे पाटलांनी युटर्न घेतला असल्याची टीका जरी त्यांच्यावर होत असली तरी दुसरीकडे जरांगे पाटलांनी ही भूमिका घेतल्यानं मराठा आरक्षणाचा दीर्घकाळ चालणाऱ्या लढाईसाठी हा निर्णय मास्टर स्ट्रोक असल्याचं बोललं जातंय. मनोज जरांगे पाटील यांनी अपक्ष उमेदवार न देणं म्हणजे मराठा समाजात होऊ घातलेली फूट थांबवली असल्याचंही अनेकांचं मत आहे. एकीकडे जरांगे पाटील मी राजकारणातील माणूस नसल्याचं सांगत असताना दुसरीकडे मराठा समाज अपक्ष उमेदवार उभे करणार असल्याचं बोलत होतं. त्यामुळे अप्रत्यक्षपणे जरांगे पाटील राजकारणच करणार असल्यानं त्यांनी अपक्ष उमेदवार उभे करण्याचा निर्णय मागे घ्यावा असा दबाव जरांगे पाटलांवर असल्याची चर्चा आहे. सविस्तर माहिती समजून घेण्याआधी आपल्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा. लोकसभा निवडणुकीत मराठा समाज अपक्ष उमेदवार देणार नाही, शिवाय मी कोणालाही पाठिंबा देणार नाही, कोणाचाही प्रचार करणार नाही अशी भूमिका मनोज जरांगे पाटील यांनी घेतली आहे. मध्यंतरी जरांगे यांनी लोकसभा निवडणुकीत सकल मराठा समाजाने प्रत्येक मतदारसंघात समाजातील सक्षम व्यक्तीला अपक्ष उमेदवार म्हणून उभं करावं असं आवाहन केलं होतं. परंतु लोकसभा निवडणुकीत उमेदवार उभं केल्यास धोका होऊ शकतो म्हणून अपक्ष उमेदवार देणार नाही, मी सुद्धा निवडणूक लढणार नाही, कोणाच्या प्रचाराला जाणार नाही, ज्यांनी आरक्षणाकरता मदत केली त्यांच्या पाठीशी उभे राहा, ज्यांना पाडायचे त्यांना पाडाच अशी भूमिका जरांगे पाटलांनी घेतली. आता त्यांनी अशी भूमिका घेण्यामागची कारणं नेमकी काय ते पुढील मुद्द्यांच्या आधारे समजून घेऊयात. यातील मुद्दा क्रमांक 1, 24 मार्च रोजी झालेल्या बैठकीत जरांगे पाटील यांनी लोकसभेबाबत आपली भूमिका मांडली. यावेळी त्यांनी दोन पर्याय सुचवले. त्यातील पहिला पर्याय म्हणजे एका मतदारसंघातून अपक्ष म्हणून एकाच उमेदवाराचा फॉर्म भरायचा. तो उमेदवार नेमका कोण असेल हे मतदारसंघातील मराठा समाजानं चर्चा करून ठरवायचं. तर दुसरा पर्याय म्हणजे मराठा उमेदवारांनी अर्ज न भरता तेथील राजकीय पक्षाच्या उमेदवाराला पाठिंबा द्यायचा, पण त्याआधी त्या उमेदवाराकडून सगळे सोयऱ्याच्या अंमलबजावणीसाठी आवाज उठवणार असं लिहून घ्यायचं. संबंधित उमेदवारानं तसं लिहून दिलं तरच त्याला पाठिंबा द्यायचा, मग तो उमेदवार कोणत्याही पक्षाचा असला तरी चालेल अशी भूमिका जरांगेंनी मांडली. पण या दुसऱ्या पर्यायाला समाजाकडून विरोध करण्यात आल्यानंतर जरांगेंनी हा पर्याय लगेच रद्द केला आणि अपक्ष उमेदवार देण्याच्या पर्यायावर शिक्कामोर्तब झालं. पण 30 मार्चला झालेल्या पत्रकार परिषदेत जरांगे यांनी अपक्ष उमेदवार न देण्याचं जाहीर केलं. निवडणुकांसाठी पुरेसा वेळ नाही म्हणून आपण हा निर्णय घेतला असल्याचं जरांगेंनी म्हटलं. यातील दुसरा मुद्दा म्हणजे मराठा आरक्षण जिवंत ठेवणं जरांगेंना आवश्यक वाटत आहे. राज्य सरकारने मराठ्यांना स्वतंत्र 10% आरक्षण दिल्यानंतरही जरांगे पाटील यांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी कायम ठेवली आहे. पण आता लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता जाहीर झाल्यानंतर निकाल लागेपर्यंत तरी मराठा आरक्षणावर कोणताही निर्णय होणार नाही हे स्पष्ट आहे. त्यामुळे गेल्या काही काळापासून मराठा आरक्षण थंड पडल्याच्या चर्चा आहेत. मराठा समाजाने निवडणुका लढवल्या तर समाजाचा फोकस भटकवून तो राजकारणावर स्थिरावण्याचा धोका जरांगे पाटलांनी ओळखला. असं झालं असतं तर मराठा आरक्षणाचा मुद्दा मागे पडला असता. त्यामुळेच निवडणुकांपासून लांब राहून आरक्षण जिवंत ठेवण्याचा प्रयत्न जरांगे यांनी केला. म्हणूनच मी राजकारणी माणूस नाही, माझा हेतू समाजाला आरक्षण मिळवून देणे हाच असल्याचं जरांगे पाटलांनी वारंवार सांगितलंय. जरांगे पाटलांनी साध्य केलेली तिसरी गोष्ट म्हणजे लोकसभा निवडणुकीत मराठा उमेदवार उभा करून सत्ताधाऱ्यांना फायदा होऊ न देणे. मराठा समाजाकडून अपक्ष उमेदवार उभा राहिला असता तर विरोधी पक्षातीलच उमेदवारांचं मतविभाजन होऊन त्याचा लाभ स्टँडिंग खासदारांना होण्याची शक्यता होती. हेच मत राजकीय जाणकारांकडूनही व्यक्त करण्यात येत होतं. त्यामुळे कुठेतरी जरांगे पाटलांवर भाजपला मदत केल्याचा शिक्का लागला असता. त्यामुळे त्यांनी अपक्ष उमेदवार न देण्याचा निर्णय योग्य असल्याचं यातून सिद्ध होत आहे. जरांगे पाटलांनी साध्य केलेली चौथी गोष्ट म्हणजे राजकारणावर निर्माण झालेला दबाव. मराठा आरक्षणाचा राज्यातल्या 17 ते 18 लोकसभा मतदारसंघांवरती प्रभाव असल्याचा दावा जरांगे पाटलांनी केला होता. लोकसभेला मराठ्यांना कमी वेळ मिळाला म्हणून माघार घ्यावी लागत असली तरी ही अंतिम लढाई नाही. विधानसभेसाठी अजून 6 महिने बाकी आहेत. त्यामुळे विधानसभेसाठी आतापासूनच तयारीला लागा असं आवाहन जरांगे पाटलांनी केलं होतं. त्यामुळे जरांगे पाटलांनी एक प्रकारे विधानसभा निवडणुकांआधी सत्ताधारी आणि विरोधकांवर दबाव निर्माण केल्याचं म्हटलं जात होतं. लोकसभा आटोपताच विधानसभेची आचारसंहिता लागण्याआधी सत्ताधाऱ्यांनी ओबीसीतून आरक्षण व सगळे सोयऱ्यांचा प्रश्न सोडवण्याचा अल्टिमेटमच जणू जरांगे पाटील यांनी या माध्यमातून दिला. त्यामुळे लोकसभेला उमेदवार न देऊन जरांगे पाटलांनी आपली विधानसभेची वाट सुकर केली असून दुसरीकडे सत्ताधाऱ्यांना पुन्हा एकदा संधी दिली असल्याचं बोललं जात आहे. आता याबाबत तुमचं काय मत आहे? मनोज जरांगे पाटलांनी निवडणूक न लढवण्याचा किंवा अपक्ष उमेदवार न देण्याचा निर्णय त्यांचा योग्य आहे की हा निर्णय चुकलेला आहे? कमेंट करायला विसरू नका. बाकी आत्ताच्या घडीला जो जरांगे पाटलांनी चाल खेळलेली आहे ती चाल 100% शिंदे आणि फडणवीसांना चक्रव्यूहात अडकवणारी आहे. कारण ज्याला पाडायचंय त्याला पाडाच असा सांगण्याचा अर्थ असाच होता की ज्यांनी आपल्यावरती लाठी काठ्या चालवल्या त्यांना पाडलं गेलं पाहिजे, हे सुद्धा मनोज जरांगे पाटील यांनी अधोरेखित केलं होतं. आता पाहणं हे गरजेचं आहे की नेमकं मराठा आरक्षणाचा इम्पॅक्ट किंवा मराठा आंदोलनाचा इम्पॅक्ट या निवडणुकीवरती कसा दिसतो. याबाबत जास्तीची माहिती समजून घेत राहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत चला. जय महाराष्ट्र पब्लिक.